आई भवानी शक्ती दे, रायरेश्वराला मुक्ती दे. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मनामध्ये हिंदवी स्वराज्याची बीज पेरणाऱ्या आऊसाहेब, मासाहेब जिजाऊ आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अवघ्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य, हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं ह्यासाठी ह्या पवित्र रायरेश्वर किल्ल्यावर स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घालून त्या ठिकाणी त्यांनी शपथ घेतली आणि हे हिंदवी स्वराज्य व्हावं अशी त्यांची इच्छा होती. अशा हे पवित्र ठिकाण वैयक्तिक कुठल्या संस्थेच्या किंवा वैयक्तिक कुठल्या व्यक्तीच्या नावावर नसू नये. हे ठिकाण एक राष्ट्रीय स्मारक किंवा त्याच्याही पेक्षा पुढचा दर्जा ह्या स्मारकाचा असला पाहिजे. आमची ही एवढीच मागणी आहे की ती जागा ही एकतर राज्य सरकारच्या नावावर असावी किंवा पुरातत्व खात्याच्या नावावर असावी, ती कुठल्याही एका संस्थेच्या किंवा एका व्यक्तीच्या नावावर नसू नये. ह्याची दखल प्रशासनाने लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा ह्याच्यापेक्षाही तीव्र आणि उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी होईल. हेच त्या आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. जास्त अंत बघू नका, कारण हे जे ठिकाण आहे हे शिवभक्तांच्या मनातील अत्यंत पवित्र असं हे ठिकाण आहे आणि ते ठिकाण हे आमच्या तालुक्यामध्ये आहे. ह्याचा आम्हाला गर्व आहे, ह्याचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही रोज उठून त्या पवित्र ठिकाणाची माती कपाळाला लावून जर बाहेर पडलो तर आम्हाला असं वाटतं की आम्हाला कुठल्याही कामामध्ये अपयश येणार नाही. म्हणून लवकरात लवकर त्या ठिकाणी प्रशासनाने याची दखल घ्यावी, एवढंच या ठिकाणी थांबतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भोर तहसीलच्या जवळ आज गेली नऊ दिवस झाले आमरण उपोषणाचं सत्र सुरू आहे. आजही प्रशासनाने योग्य दखल या उपोषणाची घेतलेली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतलेल्या ऐतिहासिक रायरेश्वर परिसरातील शिवमंदिराच्या सातबाऱ्याचा हा विषय आहे. हा सातबारा येथील खाजगी संस्थेच्या नावावर असल्याने येथील विकास कामाला अडथळा येत आहे. गेली आठ नऊ दिवस झाले की उपोषणाच्या माध्यमातून शासनाला जाणीव करून देतोय, तरी देखील शासनाला अजून त्याची जाग आलेली नाहीये. या संदर्भात योग्य उपाययोजना करण्याची गरज आहे.
भोर तसेच इतरही तालुक्यातील, जिल्ह्यातील शिवभक्त शिवभक्त व शिवप्रेमी संघटनांचा पाठिंबा मिळाला आहे. त्यांचाही पाठिंबा भविष्यात वाढत आहे. शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी, नाहीतर भविष्यात या शिवप्रेमींकडून किंवा या शिवभक्तांकडून या आंदोलनाला उग्र स्वरूप येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तरी शासनाने लवकरात लवकर या संदर्भात तोडगा काढून रायरेश्वर येथील सातबारा कोरा करून शासनाच्या मालकीवर येथील जमीन नावावर करून तेथील विकास आणि इथला जीर्णोद्धार करावा ही विनंती.